लाईटीला पण आताच अं, जायला दूर आलाय. आपलं फरशीचं काम चालू आहे तर.
नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर रात्री असा धमाकेदार धुवाधार पाऊस झालाय भावानू की विचारायची सोय नाही. लय पाऊस झाला बघा रात्री एक वाजता लय, आणि वीज असली कडाडली की कुठं पडली काय अजून माहिती नाही, पण लय भयानक वाजलो. झोपेतनं जागा झाला. आता आमचं तर काय पत्र्याचं घर, त्याच्यामुळे ती लगेच जागा आली. आणि दिवसभर काय नव्हतं. आणि एक काम इथून बांधकामावरून घरी चालू का त्यावेळेस थोडीशी फिसफिस चालू झाली, पण पाक बारा एक वाजच्या पडून लय जोरात पाऊस झाला. तुमच्याकडे झाला का कमेंट करून सांगा. त्या पंजाबमध्ये तर एवढं बेकार अवस्था झाली मित्रांनो, भयानक. घरं दारं सगळी वाहून गेले, तीन माणसाचं म्हणजे परपंच उघड्यावर पडला. लय अवघड आहे, निसर्गापुढे कोणाचं काय चलत नाही बरं का. त्यामुळे होता आणि तेवढं आपण जरा कसं काय म्हणतात त्याला ॲडव्हान्स राहायला पाहिजे. म्हणजे काय तुला काय काय ठिकाण तुम्हाला असे खड्ड्या गचक्यात सुद्धा लोक राहतात, पण त्यांना कळत नाही की भविष्यकाळात जर अतिवृष्टी झाली किंवा अति काय झालं निसर्गाचं तर ते आपण त्यात आपला जीव गमावू शकतो. पण काय होतंय आता ते आज सगळं म्हणतात ना, ताण लागली की विहीर खांदतो, असं काय वेळेस लोकांचं होतं. तर आपल्याकडं पाऊस किती झाला तुम्हाला दाखवतो. आपण जे सेफ्टी टँकला खड्डा खांदलेला होता का ते अजून आपण बुजलेलं नाही. ज्यावेळेस एकोणतीस मेला पाऊस झाला होता का, सॉरी पंचवीस मेला, त्यावेळेस असंच खड्डं भरायचं सारखं. आणि आमच्या शेजाऱ्याचे ते आमच्या शेजाऱ्याच्या म्हणजे खालच्या रोडला एक जणाचं बांधकाम चालू आहे, एवढं मोठं मोठं खड्डं आहे त्याचं मित्रांनो, त्याची तर अशी अवस्था आहे. चार दिवस झालं तुम्हाला सांगतो, ती पाऊस येतोय संध्याकाळी आणि सकाळच्याला दोन दोन मोटरा लावतोय बारक्या, ती संध्याकाळपर्यंत उपसतंय आणि संध्याकाळी पाऊस आला की अजून कच भरतंय. तिने आज मला वाटत ना आता मोटर लावेल का, तर इतका पाऊस झालाय की पूर्ण लेवलच झाली पाण्याची आणि जमिनीची. ती आता काय म्हणेन, जरा पाऊसच उघडू द्या <laughs> मगच मोटर चालू करूया. रोज येतोय मोटर चालू करतोय, संध्याकाळी पाऊस येतोय. तर अशी अवस्था आहे. काय काय ठिकाणी लोकांचं नुकसान बी झालं, काय जणांचा जीव बी गमावलं. लय अवघड आहे निसर्गाचं, कसं आहे कुठली गोष्ट सांगून येत नाही. त्यामुळं ज्याचा जेवढा टाईम ठरलाय का ना त्या टायमिंगमध्ये माणूस वर गेलाच म्हणून समजा. तर बघा आता हो का आपलं हे हो का ही सेफ्टी टँकला खडा खांदलेला होता, अजून आपण बुजलेला नाही, फुल भरला आहे. आणि कसं हिरवं गार आहे बघा आपल्याकडे, असे एकदम मोकळ्या सुटसुटीत पटांगणात आपण राहायला आलोय. मला ती गर्दीत अजिबात आवडत नाही, मला शहरच्या ठिकाणी तर अजिबातच आवडत नाही. हे कसं दिसतंय बघा, आणि हे आपला मेन रस्ता इथून तिकडे चव्हाण रोड, इकडं चव्हाण रोडला जातोय आणि इकडं सगळी गरज लागते. ते हे सगळी प्लॉटिंग काय दिवसानं भरणारच आहे, पण आपण मरूच तर तर थोडासा हवा तर घ्यायला येईल की, लय अवघड आहे. आणि हे बघा मला एवढं टेन्शन यायचं का नाही, पाऊस आला की मला टेन्शन यायचं, आयला गाडी येत नाही, आपलं मटेरियल येत नाही, सिमेंट येत नाही, लय टेन्शन. पण आता ऑलरेडी सगळं मटेरियल आणून टाकलं, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता आधी जीव नुसता कात्रीत आयला का पाऊस येतोय, आता गाडी कशी यायची. आणि कसं झालं, एक चूक केली मी. तिकडे बघताय का आपण शे पत्र्याचं शेड ठोकलंय, ते तिथं नाही ठोकायला पाहिजे होतं. ती जर शेड मी हो का हिथं ठोकलं असतं का, इथं रोडवर कोणी काही इकडं गाड्या बिड्या काही येत नाही त्या. ती एक लय मोठी चूक केली. किंवा हो का ही इकडं इथं जरी ठोकलं असतं ना तर काय ना. आता या ह्या मालकाने एवढी मोठी जागा आपल्याला वापरायला दिली, सगळं टाकायला मटेरियल. आणि इथं शेड जर मारला असतं तर टेन्शन नव्हतं रोडवर. ते काय होतं, गाडी अशी तिकडून अशी आणायची आणि परत शेडकडं न्यायची. त्याच्यामुळं काय काय वेळेस असं मी कॅन्सल केले मटेरियल नाही. त्यामुळं काय होतंय, तो शांत ठेवून पुढच्या गोष्टीचा कधी विचार करायचा, मग नाही विचार केला की मग हे असं होतं. त्याच्यामुळे कुठलंही काम करताना शांत डोकं ठेवून जरा लय विचार करावा लागतो. आता मिस्त्री येतीलच, आपली फडशी बसवायला चालू आहे. काल दोन रूमा झाल्यात, पण आता मी व्हिडिओ दाखवणार नाही का तर आता फायनल झाल्यावर सगळं टोटल सगळं क्लिअर झाल्यावर व्हिडिओ दाखवणार आहे. आता फक्त असंच बाहेरचं दाखवणार आहे का तर थोडं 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 बघण्यात तुम्हाला मजा नाही, आता एकदमच बघायला मजा येईल ना, त्याच्यामुळं आता काय दाखवणार नाही. फडशीचं एक आठ दिवसात काम कंप्लीट होत आहे आणि कलर काय आपण भारी मारणार नाही. बघू आता, अजून तर चालू आहे बांधकाम मुले बा. बरं पाऊस आता बा बांधकाम तर ओलं आहे, तुमच्या म्हणण्याने काय की बाबा कलर कसा मारायला पाहिजे, चांगला मारायला पाहिजे का लो क्वालिटीचा, जेणेकरून काय जर म्हणतात की पापुडं येतात परत. चालू आहे विचार अजून काय करायचं काय नाही. तर चला आता दूध आणायला जातो, मिस्त्री अजून काय येईना झाले तर त्यांनी आले की निघून जा जायचंच आहे. चला आल्यात वाटतं, गाडी वाजायला लागली, आल्यात मिस्त्री. दूध आणायला लय लांब जावं लागतं मला तिकडे शेतात. <laughs> टेन्शन आलंय, लाईट गेली, दीड तास झालं मिस्त्री बसून आहेत. वैताग आलाय बघा मित्रांनो. दोन चार ठिकाणी जनरेटर बघायला गेलो तर जनरेटरवाले बी एवढे आडून मागा लागले ती. आणि एकतर काय झालंय, बजेटचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं जनरेटर आणायला आपल्याला परवडाना झालं आहे. आणि वायरमॅनला फोन करतोय दहा मिनटं पंधरा मिनटं असं म्हणून म्हणून दीड तास गेलाय. लई टेन्शन आहे. पहिलं पाऊस पडत होता, स्लॅब स्लॅबचं टेन्शन यायचं स्लॅबच्या टायमिंगला, ही इथं चिखल आहे, मिक्सर येतो का नाही, मी सिमेंटाची गाडी येते का नाही. आणि आता ती झालं की परत प्लास्टरला पावसाचं टेन्शन होतं, प्लास्टर करताना पाऊस आला तर धुवून जाईल. आणि आता फडशीला लाईटीचं टेन्शन, लाईट बी कधी जात नव्हती. हा
इकडे माझ्याकडे कॅमेरा.
आणि परी बघा तिकडे काय खेळत बसली, परीला घेऊन आलोय, परीची मम्मी आणि शिव तिकडंच आहे. लाईट आली की नाही काय माहीत, अजून बघतोच थांबा. बघा मीटर आपला कावा येते लाईट काय माहीत, डोळं गेलं पानावून वाट बघून बघून. हा ना इकडं काय चाललंय परीचं, काय करते?
भांडी कुठे बनवती आणि काय करते?
हा
भांडी कुठे बनवती खेळायला?
मला लाईट कवा यायची, वैताग आला लाईटीची वाट बघून.
बघा की लाईटीला पण आताच जायला दूर आलाय. आपलं फरशीचं काम चालू आहे तर.
बघ ना, दहा पंधरा पंधरा मिनिटामध्ये ते दोन तास होत आलं.
बिंडल पप्पा बिंडल.
हम्म. पंधरा पंधरा मिनिट मध्ये दोन तास आलं आणि पाच मिस्त्री आहेत ना, आपण त्यांना अर्जंट मागितलंय. जनरेटर आणावं तर जनरेटरला मी मरणाचे पैसे मागा लागले ते. तर आता वीस मिनटं झाले, तर आता अजून एकदा फोन मारतो. आतापर्यंत कमीत कमी वीस एक फोन केल्यात. We phone केला की वीसच मिनटं म्हणतात. अब अजून एकदा फोन करून बघतोच आले का नाही. मित्रांनो, गेली लाईट नसल्यामुळे गेली का तर ह्यांचं काम लाईटीवरच सगळं चालतंय. काय लाईटीनं लई पिंजलं गड्या. आणि ह्या इकडं परीचं काय चाललंय. गेली शेवटी लाईट. काय येईना, दोन तीन तीन तास झाले असते लाईटच नाही. बस आता टाळ कुठं. वीस पंचवीस तारखेच्या टार्गेट मागितलं होतं, पण कसं आपल्या हातात नाही आता लाईटीचा प्रॉब्लेम काय तर. तिकडे मी फोन केला, काहीतरी चेकिंग चालू होती, आत्ता कळलंय कुठल्या तरी मोठं सबस्टेशनचा प्रॉब्लेम झाला आहे आणि चेकिंगचं काम चालू आहे. आणि वीस मिनटं म्हणता म्हणता तीन तास होऊन गेल्यात. <laughs> झालं, आता बघू काय करते ती काय नाही. ह्याला नाईट करा म्हणलं तरी करत नाही ती नाईट बी. काय बोलावं, हा अवघड. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ जो आहे तुम्ही बघताय, तर हे व्हिडिओ आहे आजचा. आणि हे एकाच दिवशी सगळे व्हिडिओ नसतात, तर तुकडं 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 मी जोळा गोळा करतो आणि मग एडिट केलं जातं. आणि सहा दिवस झाला आपला व्हिडिओ काय पडलेला नाहीये. आणि क- आव लाईटीचा विषय एवढा आहे की कुठं काय झालं कुठं काय झालं की दहा दहा पंधरा पंधरा मिनटं, एकदा तर दोनच तास झालं की झालंच.
पप्पा माझ्याकडे करा.
आता बघितलं तुम्ही गेले लोक. तर आज हायलाईटीनं साथ दिली. ही दोन चार दिवसाचा व्हिडिओ ही काय एकत्र एका दिवसाचा नाही आहे. लाईटीचा प्रॉब्लेम ह्या लाईटीच्या असल्यामुळं. आणि त्यांचं एक आहे, लाईट असेल तर काम चालतं, नाही तर लाईट नसली की विषय खलास. आणि नाईट काय करत नाहीत बहुतेक, आपल्याला बी नाही परवडत नाईट म्हणलं तर. कसं असतंय, नाईटला हो अंधारात हुकलं चुकलं, याला झोपा लागलं, त्यामुळं जाऊ द्या, नको नाईट बी नको असं वाटतंय कधी कधी. आ आणि आता आपण म्हणतो की गडबड का करतोय, तर तुम्हाला आता गडबड का करतोय त्याचा उदाहरण सांगतो. आपल्याला दिवाळीमध्ये एंट्री करायची, त्याचं एक कारण आहे. ज्या घरी राहतोय का आपल्याला तिथं लय त्रास होतोय, शूटिंगसाठी लय त्रास होतोय. लय काय त्रास होतोय मी तुम्हाला सांगू शकत नाही. ह्याच्या आधी बी दोन तीन वेळेस सांगितले, शेजारी एक कुत्रा आहे, ती बोंबलायला लागले की त्याचं तोंड बंद होत नाही. आणि शेजारी जनावर आहेत, कोणी नवीन जनावर आलं की कालवा बिलवा, म्हणजे तिथं सगळा नॉईजी एरिया व्हायला लागलाय. त्याच्यामुळे ते आपल्याला काय परवडाना झाला एरिया. त्याच्यामुळे इकडे आपण एवढी गडबड करतोय आणि इकडे शूटसाठी व्हिडिओ किती दिवस झालं बंद येताना बरोबर ये ना, प्रॉपर व्यवस्थित व्हिडिओ येणार त्याच्यामुळेच. तर असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत आणि thank you so much. तुमच्यामुळे सगळं आपलं स्वप्न पूर्ण होत आहे. अजून भविष्यकाळात काय काय स्वप्न पूर्ण होतात बघू आता, एक तर झालं पूर्ण. Thank you.